भाविक भक्तांची सोय यात्रा मैदान महाराष्ट्र शासन भाविक भक्तांची सोय भाविक भक्तांची सोय महाराष्ट्र शासन यात्रा मैदान यात्रा मैदान भाविक भक्तांची सोय.
भाविक भक्तांची सोय, भाविक भक्तांची सोय. हडप करणाऱ्या गुन्हे दाखल, हडप करणाऱ्यावर गुन्हे दाखल. महाराष्ट्र शासनाला यात्रा मैदान, यात्रा मैदान नाही लावलं आणि बोगस कार्ड नाही कॅन्सल केले. जास्त वेळ न घेता माझे दोन शब्द संपवतो. यात्रा मैदान.
अत्यंत आम्ही स्वतः रहिवासी असल्यामुळे आम्ही तळमळ बघतोय भाविकांची जी गैरसोय होती ती. सगळ्या शहरामध्ये सुद्धा कुठं कुठं आडव्या तिडव्या गाड्या लावल्या जात आहेत, त्याच्यामुळे गर्दी होते. भविष्यात होणारी काय भविष्यात होणारी गाड्यांची गर्दी जर रोखायची असेल तर हे ठिकाण हे मध्यवर्ती जागा असून इथं यात्रा मैदान होणं अत्यंत गरजेचं आहे आणि हे झालंच पाहिजे काय. आणि आता पण ह्याच्या पुढे जर हे यात्रा मैदान झालं नाही तर आम्ही ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन करणार आहोत.
पंचवीस पंचवीस दोन दोन हजार हा थांबा, ऐका, पंचवीस दोन दोन हजार पंचवीस ला आम्ही हे उपोषणाला बसलो होतो, तर त्यावेळेस पण आम्ही हेच सांगितलं होतं, तरी पण शासनाने दखल घेतलेली नाही आहे.
हा, ह्याची शासनानं नोंद घ्यावी काय. दखल घेतलेली नाही.
हा.
हा.
आता कधी कराल तुम्ही, कधी कराल? आता रस्ता रोको आंदोलनाला आम्ही उभा राहिलो, याच्या पुढे आम्ही काय करा अशी तुमची इच्छा आहे सांगा आम्हाला.
तरी तरी लवकरात लवकर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करून
हा हा नाही नाही काय करायची वेळ येऊ देणार नाही. गेल्या वेळेस म्हणला होता पंचवीस दोन ला म्हणला होता, मग आता आम्ही र- रस्त्यावर आलो आहोत, यापुढे आम्ही काय करल तर ह्याला शासन जबाबदार राहील हे मान्य करावं लागेल तुम्हाला.
महाराष्ट्र शासन नाव, महाराष्ट्र शासन नाव, कार पार्किंग, कार पार्किंग, भक्तांची सोय, भक्तांची सोय, महाराष्ट्र शासन नाव, महाराष्ट्र शासन नाव, भक्तांची सोय.
आता हे जे आम्ही निवेदन देत आहोत, हा
लवकरात लवकर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करण्यात येऊन हे प्रकरण निकाली काढण्यात यावं लवकरात लवकर.
लवकर लवकर यात्रा मैदान झाली पाहिजे आणि यात्रा मैदानाबरोबर महाराष्ट्र शासन हे नाव दिलंच पाहिजे आणि हे आम्हाला.
तर ह्याच्यापेक्षा जास्त आंदोलन करणार.
यात्रा मैदानासाठी निवेदन उपोषण आंदोलन झालंय. आज आज आंदोलन करतायत, कशासाठी करतायत, काय माग हे केलं होतं, आश्वासन दिलं होतं तुम्हाला?
वीस तारखेपर्यंत महाराष्ट्र शासनाचं नाव लावू असं आश्वासन दिलं होतं. आज पंचवीस तारीख उजळली तरी महाराष्ट्र शासनाचं नाव लावलेलं नाही. भोखंडाचा श्रीखंड कोणी खाल्ला त्याच्यावरही गुन्हे दाखल झालेले नाहीत. आम्ही त्या वीस तारखेला सांगितलं होतं आम्ही तेवीस चोवीस तारखेपर्यंत वाट बघू, नाहीतर आम्ही पुढच्या गनिमी काळानं आंदोलन करू. आताही इशारा त्यांना दिलेला आहे, पाच ते सहा तारखेपर्यंत आपण पी आर कार्ड रद्द करून महाराष्ट्र शासनाचं नाव नाही लावलं तर <clears throat> सात तारखेला तुळजापूर शहरात भीक मागून आंदोलन भीक मागून आंदोलन करण आणि आंदोलनात जेवढे पैसे जमतील त्याचे लाच स्वरूपात तुळजापूरचे मुख्याधिकारी शिवसाहेबाला, मंडल अधिकारी, तलाठी आणि तहसीलदारांना जी रक्कम मिळेल चार भागात विभागली जाईल आणि टेबलवर ओरिजिनल म्हणजे लाज ही टेबला खालून घेतली जाते, पण मी टेबलावर ठेवून लाज आमच्याकडे पैसे नाहीत, विरोध पार्टीकडे भूखंड खाल्लेला श्रीखंड खाल्लेले पैसे त्या पैशाला दबावाला बळी पडतात. आमच्याजवळ पैसे नसल्यामुळे शहरात भीक मागून जी चार टप्प्यात रक्कम ओपन टेबलवर ठेवली जाईल आणि त्यांना कृपा राहील त्यांनी सात तारखेला नाव लावायची प्रोसिजर चालू करावी. कारण त्यांनी महाराष्ट्र शासनाचं नाव लावलं नाही, भाविक भक्ताची सोय केलेली नाही, यात्रा मैदान हे डिक्लेअर केलेलं नाही.
तुळजापूर हे तीर्थक्षेत्र असून येथील कमानवेस, भवानी मंदिर रोड, झवार गल्ली आणि इतर भाग या भागामध्ये भाविक भक्तांच्या सोयी सोयी सुविधांसाठी यात्रा मैदान व कार पार्किंग तसेच सुलभ शौचालय इतर सर्व गोष्टीसाठी एकोणावीसशे एकोणनव्वद पा पासून जेव्हा शासनाचे वाहतूक विभागाचे प्रमुख यांनी स्वतः नगर विकास खात्याकडे या ठिकाणी सर्वे करून पार्किंग करणे किती आवश्यक आहे आणि ह्याची किती व्यवस्था झाली पाहिजे यासाठी सर्वांनी त्यावेळेस प्रयत्न केले, परंतु त्या दिवसापासून काही ठराविक लोक म्हणजे जेथील आपली प्रॉपर्टी वाचवण्यासाठी फक्त नगरसेवक होतात आणि ते नगरसेवक झाले की फक्त प्रत्येक वेळेस पक्ष दलबदल करून ते आपली प्रॉपर्टी वाचविणे व तिथं पार कार पार्किंग होऊ नये, भाविक भक्ताची सोय होऊ नये एवढेच पाहतात. यामुळे कमानवेस भागातील व भवानी रोड, मंकावती गल्ली या ठिकाणच्या यात्रेकरू भाविक भक्त व पुजाऱ्यांचे अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली आहे. कारण का जवळपास आज आम्ही पाहतोय की जवळजवळ सत्तर टक्के यात्रा या भागातील कमी झालेली आहे. परंतु त्यानंतर एकोणावीसशे दोन हजार अकरा मध्ये तीन कोटी रुपये या या ठिकाणी पार्किंग करण्यासाठी व इतर सुविधासाठी, विकास कामासाठी आणि तुमच्या भूसंपादनाचे आलेले असताना ते पैसे कुठे गेले हा मुख्य प्रश्न आहे. हा पैसे मिळाले पाहिजेत, या पैशाची व्यवस्था झाली पाहिजे. हा हा या आंदोलन एवढ्यासाठी आहे की एवढी व्यवस्था एवढी हे करूनही पार्किंगला पैसे आलेले असतानाही, त्यांच्या विकास कामासाठी पैसे आलेले असताना, भूसंपादन आलेले पैसे असताना हे पैसे कुठे गेले आणि पार्किंग का आज तागायत झाले नाही यासाठी वेळोवेळी प्रयत्न करून वेळोवेळी अनेक आंदोलन केले तरीही येथील कोणीही दखल घेतली जात नाही व आपल्या प्रेस्टीचा प्रश्न वापरून येथील जागा मालक हे स्वतःची प्रॉपर्टी वाचविण्यासाठी येथे येथील लोकांची व्यवस्था होऊ नये, इथल्या लोकांना आपली प्रॉपर्टी जाऊ नये या दृष्टीने ते काम करतात. फक्त इथं आमचं म्हणणं आहे की आमचं स्वतःचा वैयक्तिक कुठलाही स्वार्थ नाही, इथं फक्त एवढंच आहे की यात्रा मैदान झाली पाहिजे, सर्वांना सर्वांची सोय झाली पाहिजे, यात्रेकरूंची भाविक भक्तांची सोय झाली पाहिजे. यासाठी इथं यात्रा मैदान आणि कार पार्किंग होणे अत्यंत आवश्यक आहे. ही बाब शासनानं लक्षात घेऊन त्वरित कारवाई करून त्यासाठी भूसंपादनाचे पैसे आणि विकास कामाचे पैशाचा वापर करून अकरा दोन हजार अकरा मध्ये आलेले पैसे गेलेत कुठं, जे विकास कामासाठी आलेले आहेत त्या पैशाचा.